नमस्कार, कशी दिसते? खरं तर बरेच लोक आईचा पदर, पदरातलं प्रेम असं काही काही बोलत असतात आणि म्हणून मला हा व्हिडिओ करावा असं वाटलं. म्हणजे आईचा पदर म्हणजे आपण त्याच्याबद्दल जे बोलू इच्छितो की मुळात प्रेम हे पदरात नसतं किंवा त्या कापडात नसतं. प्रेम हे आईच्या हृदयात असतं. आई म्हणजे व्यक्तीच्या हृदयात असतं वेगवेगळ्या त्या, आणि ते हृदयात म्हणजे काय, तर ते मेंदूत ती भावना असते प्रेमाची. हां, आपण त्याला हृदयात किंवा मनात असं म्हणतो, पण मुळात कपड्यामध्ये कुठलंही प्रेम, पदर वगैरे असं काही प्रेम वगैरे नसतं. त्याच्यामुळे एक लक्षात घ्या, पूर्वीच्या काळामध्ये पुरुष हा धोती नेसायचा आणि डोक्यावर टोपी घालायचं, ते आपली संस्कृती मानली जायची. मग मात्र एकूणच धावपळीच्या या काळात त्याला गाडी चालवणं, शेतीकाम करणं, एकाच वेळेला अनेक कामं करणं, प्रवास करणं आणि एकूणच जे काही असेल त्याच्या बदललेल्या जीवन राहणीमान, जीवनसरणीनुसार त्याला म्हणजे त्याने पॅन्ट शर्ट सॉरी ध धोतीच्या ऐवजी पॅन्ट शर्ट घालायला सुरुवात केली. आता त्याला टोपी घालणं शक्य नाही, कारण असं डोक्यावर हात ठेवून तो असं गाडी चालवू शकत नाही किंवा दिवसभर तो तसं धावपळ करू शकत नाही टोपी घालणं, म्हणून तो अनेक वेळेला टोपी पण घालत नाही. मग जसं पुरुष हा पूर्वी धोती आणि टोपी घालायचा आणि आता तो धोती आणि टोपी घालत नाही. हां, जसं त्याने बदलत्या काळानुसार स्वतःच्या पेहरावामध्ये स्वतःच्या गरजेनुसार बदल करून घेतले, अगदी तसंच स्त्रिया पण पूर्वीच्या काळामध्ये साडी नेसायच्या, डोक्यावर पदर घ्यायच्या, पण मात्र नोकरी करताना, धावपळ करताना अनेक कामं एका वेळेला ती स्त्री करते, घरातली, घराबाहेरची किंवा घरातही अनेक गोष्टी असतात. त्याच्यामुळे तिने तिच्या बदलत्या काळानुसार, बदलत्या जीवनमानानुसार, तिच्या धावपळीनुसार तिने गरजेनुसार कपडे बदलून घेतले. जसा पॅन्ट शर्ट घातलेला पुरुषाला आपण संस्कृती बुडवली असं म्हणू शकत नाही, तसं एखाद्या स्त्रीने जर पदर नसेल घेतला किंवा साडीच्या ऐवजी तिने पंजाबी ड्रेस घेतला अस घातला असेल तर तिने संस्कृती बुडवली वगैरे असं काही नसतं. जे बदल आणि नियम पुरुषाला त्याच्या सोयीनुसार गरजेचे वाटतात, तेच बदल आणि नियम स्त्रियांसाठी पण लागू होतात. त्या पण माणूस आहेत हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे जे काही संस्कृती आणि कल्चर असतं ते आपल्या वर्तनात असतं, ते कपड्यांमध्ये किंवा पेहरावात नसतं. हां, अंगभर कपडे घालावेत या मताशी मी सहमत आहे, म्हणजे मा माझं स्वतःचं वैयक्तिक तसं मत आहे. किंवा पुरुषाने पण अंगभर कपडे घालावेत, म्हणजे स्त्रीने डोक्यावर पदर घेऊन फिरावा आणि याने गावभर निकर बन्यांवर फिरावं <laughs> असं अजिबातच अभिप्रेत नाही आहे, किंवा घरात पण तसं अभिप्रेत नाही आहे. तर लक्षात घ्या, मुळात हा बदलत्या काळानुसार त्या व्यक्तींनी त्यांच्या पेहरावामध्ये करून घेतलेला बदल आहे. तो बदल जर स्त्रियांना पण अभिप्रेत असेल तर त्यामध्ये आपण तिला समजून घ्यायला पाहिजे. उगाच त्याच्यामध्ये संस्कृती वगैरे असं काही काही आणून काय म्हणतो आपण त्याला, आपलं डोकं खराब करण्याची गरज नाही. धन्यवाद.